उन्हाळा सर सुरू झाला की सगळ्यांच्या डोळ्यासमोर आधी आईस्क्रीमच येतं आणि आईस्क्रीम खाल्ल्यानंतर घशाला जो कारवा मिळतो ना, त्याचा आनंदच वेगळा असतो. केशर पिस्ता, vanilla, butterscotch, choco chips, mango अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आईस्क्रीम आपल्याकडे सर्वीकडे अवेलेबल आहेत. पण घरी बनवलेली आईस्क्रीम तीसुद्धा इतकी छानच लागते बरं का. बघा मग त्यासाठी ना मी ते एक लिटर दूध घेतलेलं आहे. हात लागेल एवढं आधी गरम करून घेतलं म्हणजे कोमटच. त्यानंतर थोडं दूध काढून घेतलेलं आहे, साधारण कमीत कमी एक कप एवढं दूध अंदाजाने काढायचं आहे, असं परफेक्ट मेजरमेंट काहीच नाही. आता हे पातेल्यातलं दूध आपण पूर्णपणे घट्टसर करून घेऊया. तोपर्यंत जे वाटीमधले काढलेलं दूध आहे ना, त्यामध्ये दोन चमचे दूध पावडर आणि दोन दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर मैदा टाकला तरी चालेल, मैदा फक्त एकच चमचा टाका. आता या दोघंही पिठांना मिक्स करून घेऊया. कॉर्नफ्लॉवर आणि दूध पावडरला व्यवस्थित मिक्स करायचं आहे, लम्स होणार नाही याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे. तोपर्यंत दूध पण इथं छान व्यवस्थित गरम झालेलं होतं आणि बऱ्यापैकी थोडंसं कमीसुद्धा झालेलं होतं. दूध थोडं घट्ट वाटायला लागलं की हे वाटीमधलं बॅटर आहे ना दुधाचं, ते पण टाकून द्यायचं आहे. यामुळे ना इतकी छान टेस्ट येते ना आपल्या कुल्फीला, एकदम सेम मार्केटच्या टेस्टसारखी टेस्ट लागते आणि बनवायला एकदम सोपं आहे. मी एक लिटर दूध घेतलेलं आहे, तुम्ही अर्धा लिटर घेतलं ना तरी चालेल बरं का. अर्धा लिटरमध्ये सुद्धा भरपूर सारे इथं ही आईस्क्रीम तयार होते. आधी तर मी तर ही काजू बारीक चॉप करून घेतलेले होते, नंतर थोडेसे बदाम घेतले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं ड्रायफ्रूट्स यूज करू शकता. दूधसुद्धा बऱ्यापैकी म्हणजे भरपूर सारं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये ना मी इथं चार ते पाच चमचे साखर टाकून घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं साखर ॲडजस्ट करू शकता, कमी जास्त चालेल. साखरला पूर्णपणे आणि अजून थोडंसं घट्टसर आपण इथे हे करून घेणार आहोत. आता ह्या स्टेजला थोडेसे बदाम आणि इलायची घेतलेली आहे फ्लेवरसाठी. तुम्ही इलायची पावडर टाकली तरी चालेल आहे. इथे मी अख्खेच टाकलेले आहेत बदाम, कारण हे दूध गरम आहे, आपोआपच ते नरम पडतात. आता हे थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड करून झालं की लगेच त्याला मिक्सरच्या जारमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि याची पूर्णपणे बदाम मिक्स होईपर्यंत याला वाटून घ्यायचे, म्हणजे पेस्ट तयार करायची आहे. ते ना मिक्सरमध्ये टाकून घेतल्यामुळे अजून ते घट्टसर होतो. नंतर काय करायचं, लगेच जर तुमच्याकडे कुल्फी बनवायचे स्टँड असतील, मोल्ड अस तो घ्या, नाहीतर छोटे छोटे ग्लास घेतले तरी चालतील किंवा चहाचे कप घेतले तरी चालतील. बॅटर ओतून त्याला वरून पॅक करून द्यायचं आहे एखाद्या प्लेटने, किंवा जर तुमच्याकडे तर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही त्याच्याने त्याला प्रॉपरली लॉक करून द्या, म्हणजे त्याच्यामध्ये ना बर्फ पडणार नाही. आणि याला आठ ते नऊ तास आपण फ्रीजला ठेवणार आहोत.
आणि तुम्ही बघू शकतात आठ ते नऊ तासानंतर हे मी आईस्क्रीम परत बाहेर काढले होते आणि एकदम व्यवस्थित पद्धतीने ही आपली आईस्क्रीम इथं तयार झालेली आहे. जर आईस्क्रीम आपल्या भांड्याच्या बाहेर निघत नसेल तर थोडं थंड पाण्यामध्ये एखाद दीड मिनटं ठेवायचं आहे, ती आपोआपच बाहेर निघते. कुल्फीचे स्टिक घ्या, जर नसेल तर असे छोटे छोटे क्यूब्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापून घेऊ शकतात. आणि खायला इतकी जाम भारी ना, कुठलंही जास्त केमिकल नाही आहे, फक्त साधारण आपल्याला होतं कॉर्नफ्लॉवर तर आता घरामध्ये अवेलेबल असतात आणि दूध पावडर. आणि तर तयार झालेली आहे आपली एकदम छान टेस्ट तयार होते आपली सोपी अशी ही आईस्क्रीम. नक्कीच करून बघा. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला नक्कीच कमेंट करा. चला बाय.